पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
सिन्नरचा होलम राजा याने 500 वर्षापूर्वी सुरू केलेली खंडोबाच्या काठीची परंपरा आजही अकोलेकरांनी जपली असून दरवर्षीप्रमाणे माही पौर्णिमेला अकोल्यातून खंडेरायाचे भक्त अकोल्यातून येळकोट येळकोटचा जय मल्हारचा जयघोष करत खंडोबाचा जागर करीत मानाची काठी जेजुरीला जाण्याची परंपरा आहे. अकोल्यातील प्रसिद्ध खंडोबा मंदिरातून ही पालखी निघते. यंदाच्या वर्षी ही पालखी येळकोट येळकोटचा जयघोष करत जेजुरीच्या दिशेनं तिनं प्रस्थान केले आहे. या पालखीचे अकोलेकरांनी आज मनोभावे दर्शन घेत ठिकठिकाणी याचे स्वागतही केले. तर माही पौर्णिमेच्या निमित्ताने अकोले आगारातूनही मोठ्या प्रमाणावर बस सोडण्यात येणार आहेत. होलम राजाची पालखी म्हणून प्रसिद्ध असलेली ही काठी आज अकोल्यातून जाणार आहे. शुक्रवारी रात्री या पालखीचे प्रस्थान होत असते. भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर या पालखीमध्ये सहभागी होत जेजुरीच्या दिशेने जातात. माही पौर्णिमेच्या अगोदर 2 दिवस अकोले बसस्थानकाच्या परिसरामध्ये एक मंडप टाकण्यात येतो. त्या ठिकाणी पालखीचे दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या पालखीचे आयोजन करण्यात येत असते. होलमची ही पालखी गेल्या 500 वर्षापासून अकोल्यातून जात असल्याची आख्यायिका सांगण्यात येत आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
होलम पालखी सोहळा अकोला खंडेराव मंदिराच्या वतीनं दरवर्षी साजरा केला जातो. या काठीची आणि पालखीची आख्यायिका अशी आहे, सिन्नर तालुक्यामध्ये होलम नावाचा राजा राज्य करीत होता. होलम राजा हा जेजूरच्या खंडोबाचा अतिशय मोठा भक्त होता. होलम राजामुळं संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये आणि संगमनेर आणि सिन्नर तालुक्यामध्ये लाखो होलम भक्त तयार झाले. होलम राजा म्हातारा झाल्यानंतर त्यांनी जी काही काठी आहे ही चोळी बांगडी म्हणून संगमनेरकरांना दिली आणि होलमाची पालखी ही अकोलकरांना दिली. दर सालाप्रमाणे जवळजवळ 500 वर्षापासून अकोलकर ही मानाची पालखी ही मोठ्या उत्साहानं जेजुरी गडाला ते 2 दिवस आधी जातात. तिथे गेल्यानंतर तरी भंडारा होतो. जे नंतर संगमनेरची काठी येते, काठीवर काठीची आणि पालखीची भेट होती. संगमनेरकर काठीला आमच्या पालखीला महत्त्वाची राखी बांधतात. बहीण भावंडांचा हा मोठा संगम पाहण्यासाठी हजारो संगमनेरकर आणि पुणे नाशिक जिल्ह्यातले लोक जमतात. त्या ठिकाणी मानाची पालखी म्हणून तिथला पोलीस पाटील अकोलकरांना नारळ देतो आणि मोठ्या आनंदाने दोघांची मिलन होतं आणि काठी आणि पालखी बरोबर ही चावडीवरून जेजुरी गडावर दर्शनासाठी जाती. त्यामुळे हजारो भक्तगण काठीवर जात असतात. आमच्या तालुक्याच्या खंडेराव मंदिराचे ट्रस्टी आदरणीय विनायक शेठ धुमाळ, अशोक धुमाळ, साहेबराव चौधरी असे अनेक, पोपट चौधरी असे अनेक लोक त्यांच्यावर असतात. स्त्रिया असतात, बालका असतात. अकोले तालुक्यातील पंचकृषीतील सगळे होलम भक्त कुणी एसटीनं, कुणी जीपनं, स्वतःच्या साधनानं जेजुरी गडावर जातात आणि यथाशक्ती पूजा करतात. तिथं गेल्यानंतर प्रत्येकजण होलम पालखीच्या जवळ जागरण गोंधळ साजरा करतो. नंतर तिथं प्रथा अशी आहे, तिथलं पालखी ब्राह्मण आहे, त्या ब्राह्मणाकडून होलमच्या पालखीचा नैवेद्य म्हणून गडावर पोहोचला केला जातो. त्याआधी करा नदीवर पालखीचं सगळे भक्तगण जातात, तिथं स्नान वगैरे करतात, तिथं प्रसाद ठेवतात. अशा पद्धतीनं 4-5 दिवसाचा मोठा उत्सव हा संपूर्ण जेजूगडावर करून होलमचे सगळे भक्त अकोल्यात येतात. अकोल्यामध्ये चांगल्यापैकी छबिना निघतो, छबिन्यामध्ये सगळे लोक सहभागी होतात. अकोल्यातले लोक पण दिवट्या बुदल्या घेऊन खंडोबाच्या मंदिरात येतात, यथाशक्ती दान करतात. त्यांना अन्नदानही जेजुरीत होतं, अकोल्यातही होतं. अशा पद्धतीची प्रथा ही शेकडो वर्षापासून चालू आहे. तिथं मानपानाचा काही प्रश्न नाही, सगळे आनंदाने जातात येतात. आणि चंपाषष्ठीचा कार्यक्रमही या ठिकाणी दर महाप्रसाद साजरा केला जातो. ही प्रथा परंपरा चालू आहे, तेवढं या ठिकाणी बोलून.